राहाता तालुक्यातून जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गावर बाभळेश्वर हद्दीत दोन ट्रकचा अपघात झाल्यानं वाहतुकीचा खोळंबा झाला होता. महामार्गाच्या दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं अनेक ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू आहे. त्यातच रस्त्याला अनेक ठिकाणी खड्डे पडल्यानं अपघातांची संख्या वाढली आहे. अपघातामुळे आज वाहतूक संथगतीनं सुरू असल्यानं वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागलाय. नगर मनमाड महामार्गाच्या दुरवस्थेमुळे छोट्या मोठ्या अपघातांची संख्या वाढली आहे. काही दिवसांपूर्वी महामार्गाच्या दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आल्यानं अनेक ठिकाणी एकेरी वाहतूक करण्यात आली आहे. मात्र एकेरी वाहतुकीमुळे अपघातांची संख्या वाढल्यानं वाहन चालक आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. दुपारच्या सुमारास बाभळेश्वर हद्दीमध्ये राहुरीकडून इंदूरच्या दिशेने जाणारा दुधाचा टँकर आणि शिर्डीहून अहिल्यानगरच्या दिशेने जाणारा मालवाहू ट्रक या दोन वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. टँकरची समोरील बाजू पूर्णतः दाबली गेल्याने चालक केबिनमध्ये अडकून पडला होता. स्थानिकांच्या मदतीनं तब्बल एक तासानंतर चालकाला बाहेर काढण्यात यश आलं. यानंतर त्याला पुढील उपचारासाठी प्रवरा रुग्णालयामध्ये लोणी येथे पाठवण्यात आलं. या अपघातामुळे मात्र नगर मनमाड महामार्गावर वाहतुकीचा खोळंबा झाल्यानं वाहतूक बराच वेळ संथ गतीनं सुरू होती. एकेरी वाहतुकीमुळे सातत्यानं अपघात होत असल्यानं वाहन चालक आणि स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. रस्त्याच्या दुरुस्तीचं काम होईपर्यंत अवजड वाहतूक पर्यायी मार्गाने वळवावी अशीही मागणी होत आहे.
माझं नाव संतोष अनापे. मी तिसगाव प्रवरेमध्ये तिसगाववाडीत राहतो. हा जो ॲक्सिडेंट झाला, हा ॲक्सिडेंट होण्याला कारण आहे ना, ह्या रोडला कधी सिंगल लाईन असते, कधी डबल लाईन असते. हा ॲक्सिडेंट ज्यावेळेस आहे ना झाला, त्यावेळेस ही गाडी ना एक राईट साईडने येत होती आणि त्याच्या पलीकडून एक गाडी येत होती. ती गाडी येत असताना समोरून डायरेक्ट गाडी येऊन आहे ना ह्या गाडीला येऊन ठोकली. आणि राहिला विषय, हा रस्ता इतका निष्कृष्ट झालेला आहे का ह्या गोष्टीवर कोणी बोलायला तयार नाही. ह्या गोष्टीवर रोज किती जणांचे बळी जातात याला कारणीभूत कोण नाही. हा रस्ता राईटनं उखडलेला आहे, लेफ्टने उखडलेला आहे, याचा डिवायडर कुठून खोदलेला आहे हेच कोणाला माहिती होत नाही नेमकं. आणि ज्या वेळेस हा तर दिवसा ॲक्सिडेंट झालेला आहे, अहो रात्री जर इथं लोक मेले तर याची दखल कोण घेणार नेमकं? याची दखल कोण घेणार? त्याच्यामुळं आहे ना का केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने या गोष्टीची दखल घ्यावा आणि ह्या रोडचा प्रश्न मार्गी लावावा. आज जो हा ॲक्सिडेंट घडला, ज्यावेळेस इथं ॲक्सिडेंट घडल्यानंतर ड्रायव्हरला आम्हाला एक तास लागला काढायला, तर त्या गोष्टीची दखल कुणीच घेतली नाही. आणि ड्रायव्हरला काढल्यानंतर ह्या ड्रायव्हर घेऊन आम्ही कमीत कमी 200 मीटर उचलून घेऊन साईडला गेलोय आणि त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स यायला सगळं आहे ना एक तास लागलेला आहे. ॲम्ब्युलन्स सगळं इथं आहे ना 108 112ला फोन लावून सगळं गाडी आलेली नाही. आणि ह्या गोष्टीचा आहे ना प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा, नाही तर हा रोड बंद करून टाका आणि डायरेक्ट आहे ना तिकडून जो औरंगाबाद हवे किंवा इकडून पुन्हा हवे याच्यावर आहे ना वाहतूक चालू करा, पण हे लोकांना मारू नका इथं नेमकं.
Thank you.
आणि रोड बंद करून टाका.
Thank you.
हा ॲक्सिडेंट दुपारी 12 वाजता झालेला आहे. हा फक्त हा ह्या रोडच्या कामामुळे हा पूर्ण ॲक्सिडेंट झालेला आहे हा. आणि ह्या रोडची हमेशा बिमारी याच्यानंतर हा तर जीव तर वाचलेला आहे, पण याच्या अगोदर भरपूर जीव गेलेले आहे.
आज ह्या ड्रायव्हरची काही चुकी नसताना हा रस्ता सिंगल असल्यामुळे तेव्हा समोरची गाडी ओव्हरटेकला होती आणि त्यांनी ब्रेक न मारल्यामुळे ऍक्सिडेंट झालेला आहे. आणि ह्या रोडची कायम कायम बिमारी आहे. मग आपली इथले पुढे कुठे गेलेले आहे? हा इतक्या अख्ख्या रस्त्यातले आम्ही अख्ख्या देश हिंडतो, सगळीकडे रस्ते चांगले, मग आपल्या त्या नगर मनमाडची ह्या पुढऱ्यांनी झक मारली का? हे असे कवर जीव घ्यायचे?
ओके, काय मागणी आहे याच्यानंतर तुमची आता?
ही मागणी अशी आहे का ह्या रोडचं लवकरात लवकर काम व्हावं. हे असे जीव नागात जीव चाललेले आहे. हा मेन रस्ता आहे दिल्लीपासून तर कन्याकुमारीचा. माझं का सुनील विष्णू पठारे, ड्रायव्हर आहे मी.
येस मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.